हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. मी आजारी पडायच्या आधी आम्ही अहमदाबादमध्ये शॉपिंग करायला गेलेलो. आम्ही इथे तीन दरवाजा वगैरे, लाल दरवाजा असं बोलतात तिथे. हे सगळं शॉपिंगचं आहे. छोटे छोटे स्टॉल लागतात आणि हे खूप वर्षापासून चालत आलेलं आहे. म्हणजे इथे खूप गर्दी आहे. म्हणजे इथं बोलतात की ते लक्ष्मीचा वास वगैरे. किती पण ह्या लोकांना उठवायचा प्रयत्न केला ना, तरी ते परत त्यांची परमिशन मिळून हे परत हे स्टॉल लावतात. म्हणजे मी जसं इथे आले ना लग्न करून, तसं मी बघते ह्या लोकांना किती दिवस तरी उठवतात, परत हे लोकं बसतात. म्हणजे ती लोकच पुन्हा परमिशन देतात. आणि हे इतकं सुंदर आहे ना, म्हणजे कोणाला आवडत नाही? लेडीज लोकांचा तर फेवरेट आहे हे सगळं शॉपिंग. हे बघा ना, आणि खूप गर्दी असते इथे. म्हणजे ज्याला आवडेल ते येतात इथे सर्व घ्यायला. आणि असं नाही की सगळं बेकार आहे. हे बघा, हे हार वगैरे आहेत, नेकलेस आहे. म्हणजे असं खूप छान छान भेटतं इथे, मस्तच. मला तर आवडतं हे, पण मी कायम येत नाही, कधीतरी इथे आम्ही येतो. हे बघा तोरण वगैरे खूप छान भेटतं इथे सर्व. सगळं मिळतं आणि इथे काही भेटत नाही असं नाही, सगळं मिळतंय. हे दुपट्टे वगैरे होते, हे डोअर मॅट वगैरे सर्व आहे बघा इथे. ते जो दरवाजा दिसतोय त्याच्या तिकडे भद्रकाली माताजीचं मंदिर आहे. तिथे ते कायम दर्शन करायला वगैरे इथे गर्दी असते संडे दिवशी आणि इथे भरपूर लोकं येतात. इथे नंतर आम्ही अत्तर घ्यायला आलेलो. अत्तर घेतलं. खूप जुनी दुकान, म्हणजे खूपच जुनी दुकान होती ती. आणि असे बनवून देतात ते, तुम्हाला जसं फ्लेवर पाहिजे तसं ते बनवून देतात. ही शॉपिंग मी केली होती. ही गणपती येणार म्हणून मी ही अगरबत्ती घेतली होती, जे 1-2 तास जळत राहते ना, ती अगरबत्ती घेतली होती मोठीवाली. हे राहिले 4 होत्या एका पॅकेटमध्ये. मस्तच होती हे पण अगरबत्ती. हे कॉडसेट घेतलेला मी. पर्पल कलरचा होता, खूप सुंदर होता हा कॉडसेट. आणि ह्याचं फॅब्रिक पण खूप छान होतं, कापड खूप छान होतं ह्याचा. मला अजून एक घ्यायचा होता, पण त्यांच्यापाशी हा एकच राहिलेला. आणि कलर पण खूप छान होता. हे मिस्टरांचे टी शर्ट आम्ही घेतलेले. मणीनगर म्हणून तिथे शॉपचे हे आहेत सगळे मोठे मोठे शॉप, तिथे आम्ही गेलेलो हे शॉपिंग करायला.
हे टी शर्ट वगैरे घेतलेत. तिथं आम्ही शूट करायचंच विसरून गेलो दुकानमध्ये. ही चिंच होती, मसाला चिंच पॅकेट माझ्या मुलीने मागवलेलं. नंतर हा एक टी शर्ट होता मिस्टरांचाच. हे बघा, वेगवेगळ्या दुकानामधून शॉपिंग केली होती, त्यामुळे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. हे माझ्या मुलाचा ते झब्बे असतात ना, ते घेतले होते. झब्बे म्हणजे कुर्ते, झब्बा इथे गुजरातीमध्ये बोलतात. कुर्ते होते. हे येलोवाला एक होता आणि एक ब्लॅकवाला होता, ग्लिटरवाला. आणि हे दोन अत्तरचे बॉटल होते छोटे छोटे. एक मोगरा घेतलेला आणि एक मिक्स घेतलेला. हे दुपट्टा होता, दोन दुपट्टे घेतलेले, एक छोटा आणि हा मोठा एक. तो मी तिथे घेतलेला, ते स्टॉल लागतात ना तिथे घेतलेला हे दोन दुपट्टे. नंतर हे पण तिथेच घेतलेलं मी स्टॉलवरतीच. हे छोटे पिन आणि मोठे पिन आणि रब्बर. आणि हे नेल पॉलिशची बॉटल होती. ही आयब्रो पेन्सिल होती ब्राऊनवाली. मी आयब्रो पेन्सिल नाही यूज करत, पण तरी पण घेऊन ठेवली. हे गुलाबाचं फूल आणि हे आंबाडा वगैरे केल्यावर हे लावायचं होतं हे रब्बर. आणि हे दोन नेल पॉलिश आणि हा गजरा नकली. घरामध्ये कोण नसले की पटकन तो नकली गजरा लावायला छान वाटेल. हे बांगड्या खूप छान होत्या, हे घेतले होत्या मी तिथेच, ते स्टॉल होतं तिथेच. आणि ह्या रेड नेल पॉलिश आणि ब्लू कलर आणि नेल रिमूव्हर होतं. आणि हे माझं मिशोवरून पार्सल आलेलं होतं, मी गौरीसाठी मागवलेलं. खूप छान आलं होतं हे. काहीतरी 200ला हे पूर्ण सेट होता. गळ्यातलं होतं लाँग, बरोबर चोकर होता गळ्याबरोबर, बिंदी कानातले होते आणि खूप शाईन करत होतं हे. खूपच मस्त आलं होतं हे. गोल्डन थोडं होतं हे, गोल्डन टाईप. हे असा पुरा सेट होता यांचा. 400ला पडलं होतं हे मला. हे बघा, हे असं आहे. कसं वाटलं, मस्त ना? आणि नंतर ना हे मी बनवलेलं आहे ह्याचा पराठा बघा कसा बनवते. हे सगळं मिक्स चॉप केलेलं मी. बॉईल कॉर्न घेतलेला, म्हणजे कणीस घेतलेला वाफवून, टॅमॅटो आहे, कांदा आहे आणि कोबी आहे आणि शिमला मिरची. ह्याच्यामध्ये हे मेयोनीज टाकले मी आणि नंतर चीज टाकायचं आहे. हे डॉक्टर ओटकर आणि हे चीज टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. हे क्यूब टाकले मी अख्खी.
पूर्ण याच्यामध्ये खेसायचं आहे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. काही चुकत असेल तर सुधारायचा प्रयत्न करेन. ह्याच्यामध्ये मसाले टाकले होते, मीठ, हळदी आणि आपलं लाल तिखट गावाकडचं झणझणीत सातारी ठसका. आपण सातारा कोल्हापूर साईडचं असल्यामुळं असं तिखट खायला खूपच छान वाटतं. ह्याच्यामध्ये मी छोटी कैरी हे केली होती. आता पहिले कसं होतं, उन्हाळ्यामध्येच कैरी वगैरे भेटायची, आता कायम भेटतात. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे मिक्स करून घेतलं आहे आणि हे आता छोटी चपाती करून त्याच्यावरती मी हे केलं आहे आणि वरती त्याच्यावरती चपातीच ठेवायची आहे, म्हणजे असं हे बघा. आणि हे एकदम हलकं म्हणजे असं मध्यम साईडचं लाटायचं आहे, म्हणजे ते पुन्हा आपल्याला असं नाही वाटणार की असं खूपच जाड झालं आहे वगैरे. आणि हे नंतर ना असंच आपल्याला तव्यावरती हे करायचं आहे. हे बघा, असं थोडंसं असं दाबायचं आहे हलक्या हातानं. हे जास्त जाड नाही आहे. हे असं बघा, हे करायचं आहे पुन्हा तव्यावरती. नंतर ह्याला तेल लावा, बटर लावा, घी लावा, जे पण लावायचं आहे ते लावा तुम्ही. हे जे मस्तपैकी हे तव्यावर शेका. हे बघा, हे असं क्रिस्पी क्रिस्पी मस्त होतं आहे हे राहिला. तर मी चिरून दाखवते बघा, मध्ये असं मस्त करून इतकं सुंदर झालं होतं ना. आणि चीज असल्यामुळे असं आतमधून हे असं छानच होत होतं एकदम. खूपच गरम होतं, हात भाजत होता. झालंय ना मस्त. सॉसभर खावा, शेजवान चटणीवर खावा, मेयोनीजवर खावा, कसं पण खावा, पण खात राहा. बाय.